नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, सकाळ सकाळच्या वेळा मी आले शेतात. पाणी चालू आहे गव्हाला. हे बघा, अशा चिमण्या चालू आहेत इकडं. प्रेशरनं लांब पाणी जाते. आजचा दिवसच पाणी आहे इकडं. आता दुसऱ्या रानात सोडायचं आहे पाणी भुईमुगाला. आणि आमच्या भुईमुगाला तर साळच लागले ती, उकरू उकरू शेंगा खायली ती. आता बघूया थोड्या वेळ वर गेल्यावर मी दाखवते तुम्हाला. एकदा साळायला लागलं का ती काय राखतच नाही म्हणते शेंगा त्याला, मस्त उकरतंय. चल, शेंगा खायच्या, शेंगा खायच्या. चला मग वर जायचं. हां बर, वर जाऊ, मामा आल्यावर जाऊ. थांब, जायचं नाही, पाय घाण होते, चप्पल घाण होते. पाणी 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 सोडलंय तिकडे. चल जाऊ नको, चल. Tomato tomato. ए ती काय बोराचं झाड आहे काय काठीने झोडपाला. चल टोमॅटो ती पडती ती खाली सगळी. अरे काल नेली ती घरी टोमॅटो. मिरच्या नको झाडू झाडू नाही बाळा, तसं करून नको, ती पण नको. चल तिकडे बोराच्या झाडाकडे चल, चल बोर झाडू आपण. काठी टाकती खाली, तिथं काठी आहे तिकडं कशाला टाकतो. इथं ठेव, इथं ठेव, लागते काठी परत. ठेव खाली सारं. हा ठेव तिथं, ठेव, शाण आहे बाळ, ठेव. नाही तिकडं बिबट्या आलाय बाबा, बिबट्या आलाय, बिबट्या. नको जाऊ तिकडं. 8 दिवस झाले बिबट्याची दहशत आहे इकडं आमच्या इकडं. तर खरं काय काय माहिती, पण म्हणते ती इकडं आला तिकडं आला. सिंटेक्समध्ये पाणी नाही अजिबात, रिकामा आहे सिंटेक्स. कोण नको नको चिखल आहे. तू तिथंच थांब, मी आणते खाली जाऊन. तू ये इकडे, चल तू इथं उभं राहा. तू शान आहे ना. हा. कपडे भिजते तर पाय घाण होती ती. पाय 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 ओलं होते ती. पाय ओलं झालं का सगळं माती लागते. चल तिकडे, चल. पाणी नाही आपल्याला, टाकी टाकी संपली, रिकामी झाली टाकी. लाईटीचं काय गॅरंटी नसते इकडं खरं. काल तर दिवसभर लाईट नव्हती, पाणी काल 10 वाजता लाईट गेलेली, आता मागाशी आली आहे. आणि सिंटेक्स रिकामा केला होता, पण पाण्याचं काल लय अवघड झालं जनावराचं. सारंग ये इकडं. चल, तो कोणाला इकडे शेतात सारंग आला का सारंगच्या मागच काम आहे माझं, दुसरं काय नाहीच. आला का एका ठिकाणी कधी गप बसत नाही. अरे मारू नको बैलाला, बैल मारते बघ तुला. मारू नको तसं. गप बसायचं एका ठिकाणी बाजवर. हा, कशाला गेला आपाच्या माग? काय हो, मग परत आणणार नाही तुला शेतात. हो, नाही आणणार तर रडून रडून नाक आलाय. चल, नसला तर इथं वर बस, बाजूवर वर बस. शाणा आहे बाळा. असं ही पोरगा आहे, काय करावं ह्याला. जाऊ नको कांद्यात, उंदीर आहे, उंदीर, उंदीर आहे, उंदीर आहे, उंदीर तिथं. जाऊ नको. थोडं इकडे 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 इकडे. अगं माझं बाळ. इकडं काय चाललंय यांचं? हे बघा कशी झाडं वाजते ती वड्यात. एवढी पक्षीच आहे ते सगळं कुरकुर खायले.
डुकर हाणून आमचा पुन्हा इथलं गहू खाल्ला आला का डुकर रात्री?
हा. न आठ बंब लावायचं नाही ते का?
आता किती वाजता येतं काय माहिती. कुत्रं बुकायला म्हणून मी उठलो न हाणलं तर ते कोपऱ्याचं तार तोडून आपलं खाल्लंही कोपऱ्याचं.
अरे लय खाल्लंय पलीकडून वरून.
शेंगा खाल्ल्या समजा उकरून.
लय उकरून खाल्लंय सगळं, अर्ध कच उघडं उघडच आहे. हरभरा एक महिना झाला कुडून, आता झाडं खायला आली ती छान. कोंबड्या बटाटे टाकतील का अलीकडं आता उगवून आल्यावर.
वैरण खाते, बोर आणले ती. चला आता तिथं झाडाखाली बाजा बसून बोर खायची, चल. हे बघ, एवढी बोर आणली, लय बोर पडली, पण जास्त पिकलेली नाही आली आम्ही, कच्चे कच्चेच आणले. ये रे सारू.